दापोली तालुक्यातील आंजर्ले समुद्रकिनारी बुधवारी पाच नोव्हेंबरच्या दुपारी साडेतीनच्या सुमारास पर्यटकांनी हुल्लडबाजी करत सरळ आपली कार समुद्रात आतमध्ये खोलवर नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. समुद्रकिनारी बंदीचे सूचना फलक लावलेले असताना देखील आणि स्थानिकांच्या वारंवार सूचना केल्यानंतरही पर्यटकांनी हेकेखोरपणे गाडी पाण्यात घातली. सदर घटनेवेळी चारही पर्यटक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. गाडी पाण्यात बुडत असताना पाहिल्यावर स्थानिक मदतीसाठी धावले, मात्र गाडी आमची आहे, आम्ही बाहेर काढू, आम्हाला कुणाच्या मदतीची गरज नाही असा उद्धटपणा मद्यधुंद अवस्थेत असलेल्या पर्यटकांनी चालू केला. पर्यटकांची अरेरावीची भाषा ऐकून स्थानिकांनी मदत मागं घेतली, मात्र गाडी समुद्राच्या पाण्यात खोलवर अडकत गेली. अखेर सर्वांच्या डोळ्यादेखत गाडीला जलसमाधी मिळाली. गेल्या काही महिन्यात अशा घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून समुद्रकिनाऱ्यावर अशा घटनांवर आळा घालण्याचे सूचना फलक लावलेले असताना देखील पर्यटक कायदेशीर नियमांचं उल्लंघन करताना वारंवार दिसून येत आहेत.